समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ganpati म्हणजे कला आणि बुद्धीची देवता. गौरी गणपतीचं आगमन झाल्यानंतर देखावा हा त्यातीलच एक अविभाज्य घटक असतो. देखाव्याविषयी कोणाच्या डोक्यात काय कल्पना असेल हे सांगता येत नाही. असाच देखावा केला आहे खटाव तालुक्यातील वडूज येथील जय मल्हार अकॅडमीचे संस्थापक आणि नगरसेवक बाणाजी पाटोळे सर यांचे धाकटे बंधू शंकर दिनकरराव पाटोळे यांनी. ज्या देवावर आपली आणि आपल्या कुटुंबाची अपार श्रद्धा आहे ते श्री क्षेत्र आदमापूर येथील बाळूमामा देवस्थान चक्क घरातच साकारलं आहे. या देखाव्यात गणपतीची मूर्ती बाळूमामांच्या रूपात बसवली आहे. बाळूमामांची समाधी फुलांनी साकारली असून पादुका पूजन आणि धनगरी गंजी मंडळ ढोलाच्या तालावर गजी नृत्य करताना तर मेतकेतील खांब भूतबाधा नष्ट करत असल्याचं दाखवून अन्नदान करणारे भक्त आणि सुवासिनी गौराईचा देखाव्याबरोबर बाळूमामांच्या आवडत्या मेंढ्या आणि श्वान घरातच देखाव्याच्या स्वरूपात साकारला आहे. दहा वर्षांपासून वेगवेगळ्या कल्पनेतून या वर्षी शंकर पाटोळे आणि त्यांच्या पत्नी वंदना पाटोळे यांनी वीस दिवसात श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थानचा हा देखावा तयार केला असून बहीण लता जाधव, मुले समर्पण पाटोळे, परमात्मा पाटोळे, रवी पाटोळे, आशिष पाटोळे, बाबू पाटोळे आदींनी परिश्रम घेतले. आदमापूर येथील पुजारी भीमराव गावडे यांनी खास देखावा पाहण्यासाठी हजेरी लावली असून पाचवड आणि वडूज परिसरातून हा देखावा पाहण्यासाठी लोक येत आहेत.
नमस्कार, मी वडूजमधला एक रहिवासी, भवानीनगरमधला. माझे भाऊ बाणाजी पाटोळे नगरसेवक यांचा मी धाकटा भाऊ. मी दरवर्षी, हे दहावं वर्ष आहे, दहाव्या वर्षी मी असं डेकोरेशन गेल्या वर्षी मी खंडोबाचं बनवलं होतं, ह्या वर्षी मी बाळूमामाचं बनवलं. माझी बहीण व माझी मंडळी बाळूमामाला दर महिन्याला जाते ती, म्हणून आमची मंडळी म्हणली की ह्या वर्षी डेकोरेशन बाळूमामाचं करा, म्हणून ह्या वर्षी बाळूमामाचा असा देखावा केला. त्या देखावा करायला वीस वीस ते पंचवीस दिवस गेले. पंचवीस दिवसामध्ये आमचे रवी पाटोळे, आशिष पाटोळे, समर्पण, परमात्मा, वंदना, मी, आमची बहीण आणि आमचे बाबू पोपा बाबू पाटोळे असे भरपूर जण आम्ही वीस वर्ष झालं अ, असा देखावा तयार करतो. आणि वीस दिवस झालं की दररोज आम्हाला करू लागत होते आणि आम्ही सगळ्यांनी मिळून असं हे देखावा तयार केला. आणि दरवर्षी असेच भरभराटानं माणसं बघायला गावातून, भले लांबनं, आज तर पाचवडवरनं माणसं इथं बघायला आली होती, अशी भरपूर लांबून बघायला येतात. असा सुंदर असा देखावा बनवला. बाळूमामाची तिथं मूर्ती, इथं समाधी बनवली, गजी मंडळ बनवलं, असं सुंदर असं सर्व असं सुंदर बनवलं. असा देखावा आम्ही ह्या वर्षी बनवला.
एवढंच बोल. आणि चांगले बाळूमामाच्या नावाने चांगले, बाळूमामाच्या नावाने चांगले.
नमस्कार, मी शुभांगी चव्हाण आणि मी इथे पाटोळे पाटोळे यांच्या घरी आलेले आहे. त्यांनी खूप छान म्हणजे भरपूर वेळ देऊन हा आदमापुराचा सेटअप केलेला आहे. हा काय म्हणायचं, हा काम खांब आहे आणि तो हुबेहूब त्यांनी सेटअप त्याचा तयार करून गौराई वगैरे बसवून गणपती, त्याच्या पाठीमागं नाग सगळं बनवलेलं आहे. झालं.
आज आमचे मित्र शंकर महाराज पाटोळे यांच्या घरी आम्ही गौरी गणपतीच्या दर्शनासाठी आलो. त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांनी जो आज त्यांच्या घरामध्ये आदमापुराचा जो हा सेटअप लावलेला आहे, अक्षरशः हुबेहूब प्रतिकृती म्हणाय गेलं तरी बाळूमामांची मूर्ती असेल, बाळूमामाची समाधी असेल, जो खांब आदमापुरात प्रसिद्ध आहे तो खांब असेल, आणि तीच बघायला गेलं तर महाराष्ट्राची जी लोककला आहे ती सुद्धा इथं गजी खेळण्याच्या स्वरूपात त्यांनी दाखवलेली आहे. इथं गौरी दाखवलेली आहेत. अक्षरशः हा जर देखावा पाहिला तर खरोखरच आपण आदमापुरात बाळूमामाचं दर्शन घ्यायला आलोय हा भास झाल्याशिवाय राहत नाही. आणि एवढं बघून एवढंच बोलू वाटतं, चला बाळूमामाच्या नावानं गणपती बाप्पा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.